तुला इकडून तिकडून भटकायला नाही आणलं, तुला इथे काम करायला आणलं आहे. तू उगीचच काही निमित्त करून इकडे तिकडे जाऊ नकोस, नाहीतर त्या बाळाला पण सांभाळायचं कोण? तुला इथे बाळ सांभाळायला बोलवलं आहे, घराचं राशन संपवायला नाही. मुलाच्या तोंडून ही गोष्ट ऐकून मीनाक्षीजींचं मन मोडलं. जी आईने आपल्या नातवासाठी आपली झोप आणि तब्येतही बलिदान केली, तिला असं उत्तर मिळालं. शेवटी मीनाक्षीजीने काय ठरवलं जे तिच्या मुलाला आयुष्यभर लक्षात राहील, ते या कथेत जाणून घ्या. काय करत आहेस आई? किती वेळ गोलूचा रडण्याचा आवाज येतोय, पाहत नाहीस का? मी आणि आयशा खोलीत झोपलो आहोत, तू आमची झोपमोड का करतेस? एक बाळही नीट सांभाळू शकत नाहीस. दिनेश रागात आपल्या आई आईला म्हणजे मीनाक्षीजीला म्हणाला. मीनाक्षी म्हणाली, मी अगदी दारात बोलवायला येतच होते. गोलूला भूक लागली आहे, दूध प्यायला द्यावं लागेल. ती म्हणाली, मी आयशाला आवाज द्यायलाच चालले होते. दिनेश म्हणाला, आई, आयशा सध्या थकलेली आहे, तूच तिला दूध बनवून प्यायला दे. कमीत कमी रात्री तरी आयशा चांगली झोपेल. ती सगळा दिवस काम करून खूप थकते. हे ऐकून मीनाक्षी थक्क झाली. तिला वाटलं, ही तर माझ्याही आरामाची वेळ आहे, पण पूर्ण रात्री मुलाच्या जबाबदारीची सगळी कामे हे दोघे माझ्यावर सोडून स्वतः आरामात झोपतात आणि मीही संपूर्ण दिवस घरात कुठलाही आराम करत नाही, कामच तर करत असते. मीही सगळा दिवस काम करते. तिने दिनेशला म्हणली, थोड्या वेळासाठी तू मुलाला सांभाळ, मी दूध बनवून येते. दिनेश थोडा रागून म्हणाला, दूध बनायला काय एवढा वेळ लागतो का? तू एक हाताने गोलूला धर आणि दुसऱ्या हाताने दूध गॅसवर ठेव. आणि हो, आता गोलूला रडू देऊ नकोस. माझं सकाळी ऑफिस आहे, मला खूप झोप येते. तू सकाळी आराम कर. असो, तू तर दिवसभर घरातच राहतेस ना. आयशाही दिवसभर घरकाम करते, तीही थकते. माणसाला घरातही आराम मिळत नाही. असं म्हणत तो आपल्या खोलीचा दरवाजा जोरात ठोकून बंद करून घेतो आणि जोरात बंद केलेला मीनाक्षीजी काही सेकंद थक्क उभ्या होऊन उभ्या राहून पाहतच राहिल्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू भरून आले. मीनाक्षीजी काहीसं जपून गोलूला हाताळत गॅसवर दूध ठेवले आणि मग गोलूला दूध प्यायला घेऊन देऊन त्याला झोपवण्याचा प्रयत्न करू लागल्या. गोलू झोपला आ की मीनाक्षीजी खोल विचारांत डुबून गेल्या. कारण त्या जेव्हापासून गावातून इथे आल्या, मुलगा आणि सून यांनी त्याला त्यांना बाळ सांभाळण्याची जबाबदारीच दिली होती. त्यावर दिनेश आता मीनाक्षीजींवर प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींवर रागावू लागला होता. दिनेशला माझ्यावर दया येत नाही का? शेवटी मीही माणूस आहे, मला पण थकवा येतो. माझं तर आता वयही झाल जास्त झालंय. दिनेश म्हणतो, मी दिवसभर आराम करू शकते, पण जेव्हा दिवसा आयशा घरचं सगळं काम करते तेव्हाही गोलूची काळजी मीच घेते. गोलूला जेवण देणं, गोलूसोबत खेळणं, गोलूला आंघोळ घालणं, त्याची पॉटी साफ करणं, अगदी सगळं इथे तिथे पळत असते.
तेव्हा त्याला पळून थांबवणं सगळं माझंच काम आहे. सकाळी मी कधी आराम करते? मग जेव्हा गोलूला झोपायची वेळ येते तेव्हा आयशा गोलूला घेऊन तिच्या खोलीत झोपायला जाते आणि मला सर्व किचनची कामे, साफसफाई, भाजी निवडणे सगळं सोपवून जाते माझ्यावर. खूप कठीण आहे. मला संध्याकाळी सुमारे अर्धा तास आराम करायला मिळतो आणि दिनेश म्हणतोय की मी दिवसभर घरातच बसून असते. मीनाक्षीजींच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहत होते, पण तिने स्व पुन्हा स्वतःला समजावून घेतलं. असंच काही असलं तरी माझा मुलगा आणि सून आहेत. असं वेळ असताना मी त्यांची मदत करणार नाही तर कोण करणार? त्यांचा मुलगा म्हणजे माझा नातूही आहे. या दोघांना बाळ सांभाळण्याचा अनुभवही नाही, म्हणून मला गावातून बोलावलंय. हे सगळं मनात घेऊन ती शांतपणे गोलूला सांभाळायला लागली. झोप न झाल्यामुळे मीनाक्षीजींचे आजारपण आता बरंच वाढू लागलं होतं, पण ते औषधे घेत असे आणि लगेच बरं होत असे, जेणेकरून ते आपला नाता नातू सांभाळू शकतील. काही दिवसांनी दिनेश एका सकाळी नाश्ता घेऊन आला. दोघांनी नाश्ता केला, पण मीनाक्षीला तो नाश्ता खूप तिखट वाटला, म्हणून ती नाश्ता करणार नाही असे वाटले. दुपारी मीनाक्षीला खूप भूक लागली. तसतसा दिनेश म्हणाला, आई, मी आणि आयशा जरा आज बाहेर लंचला जाणार आहोत. तू स्वतःच जेवण बनवून घे आणि गोलूचा सांभाळ कर. मीनाक्षी म्हणाली, मला पण भूक लागली आहे, पण मी गोलू सांभाळताना जेवण कसं बनवणार? तू सुनबाईला सांग, तू माझ्यासाठी फक्त डाळ भात बनव. मी तर सकाळी पण नाश्ता केला नव्हता. हे ऐकून आयशा रागाने लालबुंद झाली आणि म्हणाली, पाहिलं का दिनेश, यांच्यामुळे आपण आनंदीही राहू शकत नाही. कित्येक दिवसांनी आपल्याला लंचचा प्लॅन बनवला तर त्यातही यांना त्रास द्यायचा आहे. मीनाक्षीजींना हे ऐकून खूपच वाईट वाटलं आणि त्या म्हणाल्या, रा सुनबाई, मी पण माणूस आहे, मला पण भूक लागते. सुनबाई, मी गोलू सांभाळताना मला जेवण कसं बनवेन? अगदी थोडंसं तरी समजून घे. आयशा रागाने दिनेशला म्हणाली, बघ तुझी आई मला तुझ्या समोरच रागवत आहे. तसंच गोलू जोरजोराने रडायला लागला. मीनाक्षीजी लगेच त्याला मिठीत घेतात. दिनेश आपल्या आईला म्हणाला, आई, तू मुलाला असं कसं धरतीये? त्याला कमरेच्या खालीपासून धरायचं. बघ, मी तुला दाखवतो मुलगा कसं धरायचा. असं म्हणत दिनेशने आईला गोलू नीट धरायला शिकवायला सुरुवात केली. पण मीनाक्षीजीने त्याचा हात फेटाळत म्हणाली, मला मुलगा धरायला चांगला येतो, तुला असं वाटू लागले मला मुलगा नीट धरता येत नाही? मग एक काम करू का, तुम्ही दोघे तुमचा मुलगा स्वतः सांभाळा. दिनेश, अरे छोटी छोटी गोष्टींना इतकं मोठं करू नकोस. यात टोमणे मारण्यासारखं काहीच नाही. तुला इथे फक्त बाळ सांभाळायला बोलवले, घरचं राशन संपवायला नाही. हो, हा तर वेगळा विषय आहे की तू बाळ नीट सांभाळू शकली नाहीस, फक्त घरचं राशन खात आहेस. आज जर दिनेशने बोलण्याच्या सगळ्या मर्यादाच ओलांडल्या होत्या. मीनाक्षीजींच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले होते. आज बाळ सांभाळल्यामुळे त्यांना जवळपास एक महिन्यापासून रात्रीची झोप लागलेली नव्हती. सकाळीसुद्धा सुनबाई घरचं सगळं काम करते आणि बाळ पण त्यांना सांभाळावं लागायचं. इतकं सगळं केल्यानंतरही आज त्यांना असं ऐकायचं होतं. दिनेश आपल्या आईशी असं बोलत होता जणू ती घरची कोणती तरी नोकरानी आहे. आज तर दिनेशने राशनचं ताना मार दिला होता. मीनाक्षीजी आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाली, बेटा, मान्य आहे तुझी लाडकी कशी कशी वाढवली ती मला खूप वर्ष झाली आणि तेव्हा तशी जागरूकता नव्हती. आता तुला वाटतं की मी तुझा मुलगा नीट सांभाळू शकत नाही. अरे तर आता मी तुझा मुलगा सांभाळणार नाही. तुला आता मुलगा सांभाळण्यासाठी कुठली तरी शिकलेली नोकरानी ठेवावी लागेल. कारण जितकं राशन मी एकटी खाते ना त्यात तरी तिला एक छान आया मिळेल गोलू सांभाळायला. आणि हो, कदाचित मी तुझ्या मुलाला चांगली संगोपन देऊ शकले नाही. कारण जर मी तुझं चांगलं संगोपन केलं असतं तर तू आज मला असं काही बोललाच नसता. नक्कीच माझ्या संगोपनात काहीतरी कमी राहिली असणार. बोलताना मीनाक्षीजींचा गळा भरून आला होता. दिनेशला वाटलं की आई की त्याची आई रागवली आहे म्हणून त्याने विषय बदलण्याचा प्रयत्न केला. आई, तू तर छोट्या छोट्या गोष्टींवर रागवतेस. अरे रागातून तोंडातून काहीही बाहेर पडतं. याचा अर्थ असा नाही की तू ते तुझ्या तू तुझ्या पोराची काळजी घेणार नाहीस का? मी फक्त तुला सांगतोय की डॉक्टरांनी सांगितलंय की बाळाला कमर धरून उचलायचं. मला कुणावरही विश्वास नाही आई, फक्त तूच माझ्या बाळाची चांगली काळजी घेऊ शकतेस. मीनाक्षीने हात जोडून म्हटलं, नाही बेटा, मला गावाला परत जायचे. उद्या काही चूक झाली तर कळत नाही तू मला काय काय म्हणशील. तसंच ज्या कामासाठी तू मला बोलवलंस ते काम मी आता नीट करूच शकले नाही. उलट तुझं राशन संपवत आहे, ती तर एक वेगळीच गोष्ट आहे. दिनेशने आपल्या आईला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, पण यावेळेस मीनाक्षीजीला फार खोलून जखम झाली होती. दिनेशचं डोकंही लाजेने खाली वाकलं होतं. मीनाक्षीजी दुसऱ्या दिवशीच गावाला निघाली. आता दिनेश आणि त्याची बायको खूप त्रासात सापडले होते, कारण आयशाला एकटीला तिचं बाळ सांभाळणं कठीण जात होतं आणि काही दिवसांतच आयशाला आयशालाही नोकरीला जावं लागणार होतं. मजबुरीने त्यांना एका आया ठेवावी लागली. आया जास्त पैसे घेत होती आणि मुलाला नीट सांभाळूही शकत नव्हती. दिनेशला खूप पश्चाताप होत होता की का त्याने आईची कदर केली नाही. पण आता पश्चाताप करून काही फायदाच नाही. जेव्हा चिरपुटीने शेती चोरली गेली मीनाक्षीजी गावात होती. तिला खूप वेदना होत होत्या, पण मीनाक्षीने धीर धरून आपली वसीयत बनवली आणि सगळी संपत्ती गावच्या अनाथ आश्रमाच्या नावावर दिली. कारण त्यांचा मुलगा फक्त त्यांचा वापर करत होता. त्याच्या डोळ्यात फक्त राशनच दिसायचं. मीनाक्षीजींनी सिद्ध केलं की आईचं प्रेम विकत घ्यायचं नाही. मुलगा राशनचा ताना दिला तर आईने जमिनीचं दान केलं. तुमची तुमचे काय मत आहे? मीनाक्षीजीने केलं ते बरोबर केलं की नाही? कोणाला माफ करायला हवं होतं? तुमची मते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोकांना आईची कदर वाटेल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.